आता बघूया सविस्तर वृत्त. कोरपणा तालुक्यातील कवठाळा गाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे स्थानिक शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. सलग पडणाऱ्या पावसामुळे कापूस पिकाला बोंडअळी रोगाचा प्रादुर्भाव झाला असून शेकडो शेतकऱ्यांचे कापसाचे उत्पादन नष्ट झाले आहे. या अनियमित हवामानामुळे सुमारे दहा एकराहून अधिक क्षेत्रातील कापूस पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून उत्पादनात साठ ते ऐंशी टक्क्यांपर्यंत घट झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. कवठाळा गावातील शेतकरी सुनील रामकृष्ण मालेकर, सुनीता मालेकर तसेच इतर अनेक शेतकरी बांधव यांचीही शेती अतिवृष्टी व रोगट परिस्थितीमुळे गंभीरपणे बाधित झाली आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून स्थानिक प्रशासन, कृषी विभाग व जिल्हा परिषद यांनी या परिस्थितीकडे त्वरित लक्ष देऊन अत्यावश्यक मदत करावी अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे.
बोंडअळी आली असल्यामुळे बोंडसड व बोंडअळी हे दोन्ही अति पावसामुळे आली, त्यामुळे पूर्ण दहा एकरामध्ये रोटावेटर मारणं चालू आहे. कास्तकारानं करायचं कसं हा प्रश्न पडला आहे. बो पूर्ण हे बघा, पूर्ण कोणचंही बोंड बघा, बोंडसड आलेली आहे. त्यामुळे कास्तकाराले घेतलेलं बँकेतलं कर्ज परतफेड करू शकणार नाही अशी परिस्थिती येऊन आहे. त्यामुळे आज माझंच शेत नाही, मी आपली स्वतःची दहा एकर पराठी मोडून राहिलो, असे कित्येक जण आपली पराठी मोडून राहिले आहे. त्याकरता आणि कास्तकारानं करायचं कसं हा प्रश्न पडला आहे. आणि आत्महत्या ह्याच कारणानं होत आहे की पिकलंच नाही काही तर बँकवाले घरी येते, पैसे मागते, पैसे का म्हणून द्यायचे? आणि पाऊस असा पडतो त्याला कारण जिम्मेदार कोण? सरकार तर काही मानत नाही. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, करायचं तर का करायचं? आता हे पूर्ण पराठी मोडून हरभरा पेरतो, त्याच्यातही कुठं नुकसान होते काय का?